पायावरून बसचे चाक गेल्याने विद्यार्थिनी गंभीर जखमी. बस पकडण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीच्या पायावरून बसचे चाक गेल्याने विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्याची घटना Jintur येथील बस स्थानकात सात सात दोन हजार तेवीस शुक्रवार रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की Jintur शहरातील शकुंतलाबाई बोर्डीकर विद्यालयात वर्ग आठवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी पायल कृष्णा राठोड शाळा सुटल्यानंतर तीसच्या तीन वाजेच्या सुमारास आपल्या मालेगाव या गावी जाण्यासाठी बस स्थानकावर आली असता बस स्थानकावर Jintur कुडा मानव विकास बस लागली असता बस पकडण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीच्या पायावरून बसचे चाक गेल्याने ती गंभीर जखमी झाली आहे. बस स्थानकावर विद्यार्थिनीची मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने चालकाला सदर विद्यार्थिनी दिसली नसावी असे समजले जात आहे. त्यामुळे हा अपघात घडला असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान बस स्थानकावर उपस्थित नागरिकांनी सदर विद्यार्थिनीला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात विद्यार्थिनीला दाखल करण्यात आले आहे.